काय
सुरू होते?
शांत शांत सायलेंट.
नाही, शिवसेनेसोबत आमची मैत्रीपूर्वक त्या ठिकाणी काही एखादा दुसऱ्या प्रभागामध्ये त्या ठिकाणी होणार आहे आणि राष्ट्रवादीसोबत त्या ठिकाणी त्यांच्या एक काँग्रेसमधून असलेल्या बी टीमच्यामुळे त्या ठिकाणी युतीमध्ये अडचण निर्माण झालेली आहे आणि निश्चितपणे भारतीय जनता पार्टी सर्व प्रभागामध्ये सर्व ठिकाणी त्या ठिकाणी उमेदवार घेऊन निवडणूक लढणार आहे. आम्ही फार विनम्रतेने आम्ही सर्वांकडे, जरी आज आमचं इथं भारतीय जनता पार्टीची मोठी ताकद असताना देखील सर्व पक्षांकडे स्वतः एक या निवडणुकीचा प्रमुख म्हणून प्रत्येकांपर्यंत मी गेलो होतो. आम्ही त्यांच्याशी भेट झाली. आमचे सर्वच नेते माननीय रमेश आप्पा आहेत, अभिमन्यूजी आहेत, अर्चनाताई आहेत, अजित आहेत, आम्ही सर्वजण मिळून, बसवराज पाटील साहेब आहेत, सर्वजण मिळून आम्ही सर्व या इतर मित्र पक्षांसोबत चर्चा केली. मला असं वाटतं की त्यांच्या नेतृत्वामध्ये त्यांच्यामध्ये मॅच्युरिटी आहे, समजूतदारपणा आहे राजकारणाच्या या सगळ्या अनुषंगाने ज्या गोष्टी आहेत. बनसोडे साहेबांचा त्यातला प्रयत्न होता, बाबासाहेब पाटलांचा होता, बाकीचे विक्रम काळेंचा होता. पण ज्यावेळेस हे सर्व चित्र पाहिल्यानंतर मी माझ्यासारखा आमचा आम्ही ज्यावेळेस एखाद्या बैठकीला बसल्यानंतर एखादा कुणीतरी येऊन सरळ असं जर म्हणतोय, अशी मोठ्या याच्यामध्ये एखाद्याचा अपमान, मी असं बोलणार नाही, पण ते एखाद्या अब्युझिंग असेल, अपमान करण्याच्या मानसिकतेतून असेल, आमची ताकद आहे, आम्ही ताकद दाखवून देऊ असं जर कुणी जर म्हणत असेल, मी फार विनम्रतेने मी सांगितलं त्यांना की आपली राष्ट्रवादीची फार मोठी ताकद आहे, निश्चितपणे आपण आपल्या ताकदीने त्या ठिकाणी लढावं. आम्ही आमच्या छोट्या का ताकद, आमची छोटीशी जी का ताकद असेल त्यांनी या निवडणुकीच्या मैदानामध्ये येऊ.
भविष्यामध्ये त्यांना गेट ओपन राहतील का?
नाही, आमची ह्या जिल्ह्यातली जे नेते आहेत, आम्ही सर्वजण मिळून जे निर्णय करू ते पक्षश्रेष्ठ मान्य
किती मिठाचा खडा टाकणारे जर आले तर, पुढे आले परत मिठाचा खडा टाकणारे तर?
हा? ते तुम्हाला माहिती आहे, आता नाही आले म्हणजे का आले नाही ते भविष्यात देखील घेतले जाणार.
प्रभाग क्रमांक 15 मध्ये सर्व रणकंदन झाले असं बोललं जाते.
हा?
प्रभाग क्रमांक 15 म्हणून रणकंदन झाले.
हा, आता प्रभाग 15 हे त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते आहेत, अर्चनाताई, आम्ही आमचं स्वतःचं घर आहे, आम्ही सर्वजण ह्याच प्रभागामध्ये राहतो आणि असं नाही की आमची जागा इथं येत नाही. लोकसभेला, विधानसभेला, आत्ताही देखील मागच्या महानगरपालिकेमध्ये सतत भारतीय जनता पार्टी सोबत राहिलेला हा हे 15, 14, 15, 17, 16 हे सर्व प्रभाग आहेत. इथून जर तुम्ही काका मागितलं, विनंतीपूर्वक मी सांगितलं, मी चार माझ्याकडनं किमान आमच्या ज्या काय 5-6 बैठका झाल्या असतील, किमान मी 100दा हा शब्द वापरला. माझी विनंती आहे, आपण सर्वांनी जरा दोन पावलं पुढे मागे चला.
राष्ट्रवादी बी टीम आहे असं म्हणलं तुम्ही बोलताना.
हा?
राष्ट्रवादी बी टीम आहे असं म्हणलं काँग्रेस.
राष्ट्रवादीमध्ये जी काही मंडळी आहेत ती राष्ट्रवादीमध्ये असलेली काँग्रेसची बी टीम असं तिथल्या नेतृत्वाने त्याचा शोध घ्यावा असं माझं मत.
भाजपच्या अनेक कार्यकर्त्यांना तिकीट भेटलेले नाही, नाराज झालेले आहेत. त्यांनी म्हणतात की आम्ही एवढे वर्ष पक्षाचं काम करून आम्हाला डावललेलं आहे.
मी त्यांना आवर्जून
आर्थिक विषय कुठं आला असं म्हणणं आहे त्यांचं.
नाही, मी त्या सर्व कार्यकर्त्यांना आवर्जून सांगतो की जर काही असेल त्याच्यामध्ये पक्षाचा कुठलाही, पक्षाने जी काही जी आमची उमेदवारी देण्याची प्रोसेस आहे ही अक्षरशः पारदर्शक प्रोसेस आहे. जे काही निर्णय झाले, जे काही उमेदवार निश्चित झाले, माझी आपल्याला विनंती असेल, तुम्ही आमच्या प्रदेशाचे अध्यक्षांनी, आमचे निवडणुकीचे जे प्रमुख आहेत माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, त्यांनी आम्हा नेतृत्वच, आम्ही इथं जे काम करणारे 5-6 जण आहेत, आमच्याकडनं कोणतंच नाव घेतलं नाही. ज्यांनी अर्ज भरले त्यांचा सर्वे केला, त्या सर्वेमध्ये ज्यांचे नाव आले, मी आपल्याला आवर्जून सांगतो, माननीय बावनकुळे साहेब आमच्या पक्षाने 4 सर्वे केले, त्या सर्वेमधून ज्यांचे ज्यांचे नाव आले तेच या महानगरपालिकेतले उमेदवार आहेत.
काही वेळात अधिकृत उमेदवार.
हा बाप्पा, भाजपनं असा आरोप केलाय की काही स्थानिक पदाधिकाऱ्यांमुळं युती अंतिम टप्प्यात जाऊ शकली
नाही. मला असतं हे माननीय संभाजीराव पाटील निलंगेकर हे मंत्री राहिलेले आहेत, या जिल्ह्याचे पालकमंत्री राहिलेले आहेत, सध्या आमदार आहेत आणि त्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य करणं मला वाटतं उचित नाही. आम्ही त्यांचा योग्य सन्मान ठेवून, हे सत्तेमध्ये मोठे पक्ष आहेत, मोठे भाऊ आहेत असं समजून आमचे कॅबिनेट मंत्री महोदय बाबासाहेब पाटील साहेब असताना, आमचे माजी मंत्री संजयजी बनसोडे साहेब असताना आम्ही प्रोटोकॉल सोडून आम्ही त्यांच्याकडे गेलो, आम्ही त्यांच्याकडे हात पाहायला पुढं केला आणि एकदाच नाही तर जवळपास 6 ते 7 बैठका झाल्या. त्यांनी ज्या ज्या वेळेस वेळ दिली त्या त्यावेळेस आम्ही गेलो. आमचा हात हट्ट आम्ही कधी धरला नाही. आमची एकच भावना होती की या शहरामध्ये महायुतीचा महापौर झाला पाहिजे, महायुतीची सत्ता आली पाहिजे. यासाठी दोन पावलं शेवटी आपल्याला एकत्र यायचं असेल तर दोन पावलं मागं सरलं पाहिजे, म्हणून आम्ही ती भूमिका घेतली आणि आम्ही जे काही जागा माहिती होत्या त्यानुसार आम्ही चर्चा करून त्यांनी अंतिम केलेलं होतं. आणि रात्री सायंकाळी सुद्धा काल रात्रीपर्यंत त्यांनी सांगितलं की काय हरकत नाही, आपण पुढे जाऊ. मला वाटतं की चर्चेमध्ये बसल्यानंतर कोणी काय बोललं याही पेक्षा आमचे मंत्री महोदय त्या ठिकाणी सर्वोच्च आहेत, आमचे माजी मंत्री संजयजी बनसोडे साहेब जबाबदार आहेत, मी आमदार म्हणून जबाबदार आहे. आम्ही तर काही बोललेलं नाही आणि बोलायचा विषयच येत नाही. आम्ही जो प्रस्ताव दिला तो तुम्ही मान्य आहे की नाही हे सांगितलं पाहिजे आणि मान्य नसेल तर हे होतं म्हणून सांगितलं पाहिजे. ते त्यांनी शेवटपर्यंत करतो असं आम्हाला सांगितलं आणि शेवटी नाही असं सांगितलं. तरी सुद्धा मला वाटतं आम्हाला कोणावर आरोप करायचा नाही. आम्हाला आमच्या पक्षानं शिस्त शिकवलेले आमचे नेते अजितदादा पवार साहेब हे शिस्तीचं नेतृत्व आहे आणि त्याच्यामुळे आम्ही त्या शिस्तीमध्ये राहून आम्ही कोणावर आरोप करणार नाही. त्यांनी का म्हटले काय केले मला माहित नाही. युती करण्याचा निर्णय आमचा होता, परंतु ते फायनल अंतिम करण्याचा निर्णय कोणाचा होता, त्यांचा होता. त्यांनी तो करायला पाहिजे होता. आम्ही दोन पावलं मागं सरकलो. आम्ही काही जागा ज्या ठिकाणी त्यांनी सांगितले की नाही इथं आमच्याकडे गर्दी आहे, ते तुम्ही आम्हाला सोडू शकत नाही. आम्ही तरी तिथं मागे झालो. आमची एकच इच्छा होती की इथं कुठल्याही प्रकारे महायुतीमध्ये मतांचं विभाजन होऊ नये आणि इथं महायुतीची सत्ता यावी, हा दृष्टिकोन ठेवून आम्ही, कारण शेवटी कार्यकर्त्यांची लढाई आहे. शेवटी आज कार्यकर्त्याला संधी मिळाली पाहिजे. कार्यकर्ता उद्या सत्तेमध्ये गेला तर चार लोकांची कामं होतात, जनतेची कामं होतात, तिथं बोलण्यासाठी काही व्हॉइस आपल्या पार्टीला सुद्धा राहतो. ही भूमिका घेऊन आमच्या वरिष्ठ नेते बाबासाहेब पाटील असतील, संजयजी बनसोडे असतील, हे स्वतः मंत्री राहून सुद्धा त्यांनी प्रोटोकॉल सोडून त्यांच्याशी वेळोवेळी बातचीत केली, फोनवरती केली, सूचना केली की बाबा आपण एकत्र येऊया. ही भूमिका त्यांना मांडलेली आहे. पण आता त्यांच्यामध्ये जरी संभाजीराव असले तरी इथं रमेश कराड आमदार आहेत, इथं जिल्हाध्यक्ष माजी मंत्री बसवराज पाटील साहेब आहेत, अर्चनाताई पाटील ज्या इथं उमेदवारी लढवली त्या इथं नेते आहेत, ह्याच आणि आपले अभिमन्यू पवार त्यांचे आमदार या ठिकाणी आहेत. हे सगळे आम्ही वेळोवेळी चर्चा केली की त्यांना बोला तुम्ही सगळे आपण एकत्र बसून, जसं आम्ही एकत्र नेते आमचे, आम्ही काही एकटा येत नाही, एकटे बाबासाहेब पाटील गेले नाहीत, एकटे बनसोड साहेब गेले नाहीत, आम्ही आमच्या जिल्हाध्यक्षासहित सगळ्याला घेऊन वेळोवेळी चर्चा केली. असं काही एकटं दुकटं बंद खोलीत केली नाही. आमची जर एवढी पारदर्शकता असेल तर आम्ही त्यांना सांगितलं तुमच्या वरिष्ठ नेत्यांना बोलवा, बसवराज पाटील जिल्हाध्यक्ष आहेत त्यांना बोलवा, शहरात ज्यांनी निवडणूक लढवली अर्चनाताईंना बोलवा, रमेश कराडांना बोलवा, पवार साहेबाला बोलवा, तुम्ही सगळे बसा, आम्ही बसू आणि वन टू वन जागेवर जाऊन जिथं कुठं कोणाचा त्या ठिकाणी असेल किंवा नाही आमचा उमेदवार मजबूत आहे, तुम्ही थोडंसं माघारी घ्या, तर आम्ही घेतले असते. शेवटी आम्ही शेवटपर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत महायुती व्हावी हीच भूमिका आमची राहिली. त्याला दुर्दैवाने यश आलं नाही, त्यामुळं आम्ही स्वतंत्रपणे या निवडणुकीला सामोरं जायचा निर्णय आदरणीय आमचे पालक आमचे मंत्री महोदय बाबासाहेब पाटील साहेब, आमदार संजय बनसोड साहेब आणि आमचे सर्व सहकारी म्हणून घेतलेला आहे. निश्चितपणानं आम्ही या शहरामध्ये एक चांगला पर्याय त्या ठिकाणी उभा केला आणि आम्ही जनतेच्या हितासाठी निवडणुकीला सामोरे जातोय. कार्यकर्त्यांना संधी, कारण ही शेवटी निवडणुका होऊन आज 8-10 वर्ष झाली, निवडणुका नाहीत, त्यामुळे संधी कार्यकर्त्यांना पण मिळाली पाहिजे म्हणून आम्ही सर्वसामान्याला संधी देण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने केलेला आहे. आता सन्माननीय माजी नगराध्यक्ष कांबळे साहेब या ठिकाणी आले, त्यांना सन्मानानं वागणूक दिली नाही हे तेच बोललेले आहेत. त्याच्यामुळं निश्चितपणानं शेवटी सर्व आमचा पुरोगामी विचारसरणीचा पक्ष आहे, त्यामुळे आम्ही सर्वांना सोबत घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो.
किती झालेलं?
आम्ही जवळपास या ठिकाणी 60 ते 65 जागांचे अर्ज भरलेले आहेत. त्या दृष्टीनं आमचा निर्णय आता छाननी आहे, उमेदवारी अर्ज माग घ्यायचा आहे, त्यानंतर अंतिम निर्णय जी यादी आहे ते आम्ही तुम्हाला देऊया.
काँग्रेसमधून काही
राष्ट्रवादीमध्ये काँग्रेसची बी टीम मध्ये काही लोक आहेत, त्यांचा शोध घेण्याचा सल्ला संभाजीरावांनी दिला.
कुठं कुठं आहे?
राष्ट्रवादीमध्ये काँग्रेसची बी टीम आहे, त्यांचा शोध घ्यावा असं
आमच्यामध्ये कुठलीही बी टीम नाही, आमच्यामध्ये एक वाक्यता आहे. आम्ही सगळे एकत्र, त्यांच्या सोबत सुद्धा जी आम्ही चर्चा केली की आम्ही काही कोणा बी टीमला बाहेर ठेवलं नाही. ए टीम बी टीम असायचं नाही, आमची एच टीम आहे आणि आम्ही सगळे पारदर्शकपणाने त्यांच्यासोबत बोलतोय. त्यांनी मात्र वेगवेगळ्या टीम केल्या असतील, आम्हाला माहीत नाही. त्यांनी मात्र आमच्याशी जेव्हा चर्चा केली त्यांनी एकट्यानेच केली. त्यांचा दुसरा कुठलाही ना पवार साहेब आमदार साहेब होते, ना कराड साहेब आमच्यासोबत होते, ना अर्चनाताई पाटील होत्या, ना जिल्हाध्यक्ष त्यांचे बसवराज पाटील साहेब आमच्यासोबत बोलले. 7 वेळेस चर्चा झाल्या, 7 वेळेस त्यांनी नव्हते. तरी आमची तक्रार नाही, शेवटी त्यांच्या पार्टीचा निर्णय आहे.
संभाजीरावमुळे तुटली.
ना आता प्रमुख त्यांनीच बोलत होते, तुटली म्हणजे आता त्यांनी तो निर्णय करायला पाहिजे होता. आम्ही असं नाही की आम्ही हट्ट धरून बसलोय. युती तुटते कडी, समजा दुसऱ्या बाजून जुळतच नाही तर युती तुटत असते. आणि आम्हालाही एवढं कळतं की रबर ताणल्यावर तोडतंय, म्हणून आम्ही जुळवण्यासाठीच बसलेलो होतो.
काँग्रेसमधून राष्ट्रवादीमध्ये आलेल्या काही लोकांनी मिठाचा खडा टाकला, आमची ताकद जास्त आहे असं बोललं गेलं.
बिलकुल काही नाही. तसं असतं तर आम्ही शेवटी विचारानं पुढे गेलो. काँग्रेस म्हणून शेवटी पक्ष कुठला आहे, त्यांचाही पक्ष आहे, आमचाही पक्ष आहे. रोज नवीन नवीन लोक येतात, त्यांना प्रवेश द्यावा लागतो. येणाऱ्याला आपण थांबवू शकत नाही, त्याची तिकडं काय अडचण असते म्हणून प्रवेश द्यावा लागतो. शेवटी प्रत्येकाला पक्ष वाढवायचा आहे आणि त्याच्यामुळं हे आले म्हणून काही तुटली किंवा ह्यांनी करू नका असं सगळ्याचा विचार करून युती करायची का हे ठरल्यावरच आम्ही चर्चेला गेलो.
युती कुणासोबत करणार आता?
आता आम्ही स्वबळाचा निर्णय घेतलाय. पक्षाकडून काय आदेश आले तर अजून शेवटी आपल्याला उमेदवारी मागे घेण्यापर्यंत संधी आहे.